रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कामगिरीमुळेच त्यांना खादनाची सामावून घेतलं होतं फार गाजावाजा केला त्यावेळेस की आम्ही खेळाप्रती किती आम्ही पुढे आहोत अग्रेसर आहोत आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणाऱ्या खेळाडूंना आम्ही कसा न्याय देतो अशा प्रकारची भूमिका त्यावेळेस सरकारने मानली होती आणि त्यांना उपजिल्हाधिकाऱ्यांच्या पदावर त्यांची निघते खरं तर त्या सातत्यानं खेळामध्ये व्यस्त असतात आणि सातत्यानं स्पोर्ट मध्ये व्यस्त असतात अशा वेळेस केवळ त्यांचं ट्रेनिंग झालं नाही म्हणून आठ वर्ष पगार न देणं म्हणजेच सरकारची या आंतरराष्ट्रीय खेळाडू संदर्भात असलेली अनास्था आणि यांचं बोलणं करणं म्हणजे बोलणं आणि करण्यात किती फरक आहे हे विसंगती दिसून येत आहे म्हणजे ह्या सगळ्या बोलाच्याच कडी आणि हे बोलघेवळेपणा जो सरकारचा आहे यातून स्पष्ट दिसते आहे की तुम्ही ट्रेनिंग झालं नाही म्हणून त्यांना ते देऊ शकत नाही तर मला वाटतं की हा त्यांच्यावर अन्याय आहे जे खेळाडू सातत्यानं खेळण्यामध्ये व्यस्त आहेत त्या विविध ठिकाणी देशात जाऊन परदेशात जाऊन त्या खेळत असतात तर याचा निर्णय शासनाने थोडी तरी काळजी करून लवकरात लवकर घेतला पाहिजेत आणि त्यांना तो थकीत सर्व वेतन त्यांना दिला गेला पाहिजे आपल्या महाराष्ट्राची मान शान उंचावणारे असे खेळाडू या संदर्भात जर सरकारची अशी अनास्था असेल हे वेगळी प्रेम असेल तर मला वाटतं की खेळाप्रती या सरकारला रुची नाही या सरकारला रुची केवळ महाराष्ट्र लुटण्यातच आहे महाराष्ट्राला उंचीवर नेण्यात नाही

आणि आमदारांना निकृष्ट जेवण मिळालं म्हणून ठोकून करणारे सत्तेतील आमदार पुन्हा ती सुरू करायसाठी म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होता की गायकवाडांना निकृष्ट दर्जाचं अन्न मिळालं नाही त्यांना उत्कृष्ट दर्जाचं अन्न मिळालं फक्त कदाचित व्हेजच्या ठिकाणी नॉनव्हेज काय मिळालं असेल नॉनव्हेजच्या ठिकाणी काय व्हेज खातात मला माहीत नाही पण मेनूमध्ये काही बदल झाला असेल म्हणून बदललं असेल असा त्याचा अर्थ निघतो पण एक स्पष्ट आहे पुन्हा त्याला जर ते काम दिलं असेल तर तिथला फूडची क्वालिटी उत्तम दर्जाची आहे हे सरकारने मान्य केलं असाच त्याचा अर्थ निघतो मला वाटतं की चांगली गोष्ट आहे समज दिली पाहिजेत कारण ते चड्डी बन्याण चड्डी बन्याण खूप झाला आता आणि त्यांचे कॅमेऱ्यावरमध्ये फोटो कसे येतात बन्यांवर चड्डीवर लुंगीवर टावेलवर म्हणजे हे सगळे टावेल लुंगी चड्डी अशी गँग तयार होण्यापेक्षा समज देण्याची गरज होती ती दिली पण कॅमेऱ्यांचं लक्ष त्यांच्याकडेच का जात आहे आणि कॅमेरा पुढे तेच टार्गेट का होत आहेत तर मला वाटतं की कॅमेरा हा गुप्त लोकांच्या हातात आहे जे सत्तेतीलच पार्टनर आहे त्यामुळं विशिष्ट हेतूनी त्यांना टार्गेट कदाचित केलं जावत नसेल आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना समज द्यावी लागत असेल तर आता मला वाटतं की साहेबांनी सुद्धा काही गुप्त कॅमेरे तयार करावेत की ज्याने जेणेकरून ते कॅमेरेचा रोखसुद्धा आपल्याच मित्रमंडळीकडे असेल तर त्यांचा बरोबर बदला घेण्याची इच्छा पूर्ण होईल मला अधिक विचारण्यापेक्षा त्यांच्या आमदारांना विचारा की ते कॅमेऱ्याचं कुठून आले आणि ते कसे काढले जात आहेत ते तुम्हाला वैयक्तिक सांगतील सार्वजनिक सांगणार नाही देखो हे बात क्लिअर आहे की मध्यप्रमाणेच्या संदर्भात सरकारने जर तो निर्णय घेत असतील तर हे दुर्दैव आहे एका एका डिस्ट्रिक्टला आठ आठ परवाने देण्याचा निर्णय जो होतो आहे म्हणजे हे महाराष्ट्र नाही आता मध्यराष्ट्र होत चाललं आहे मद्यपिंचं राष्ट्र व्हावं आणि पैशाच्या हव्यासापोटी सरकारच्या तिजोरीत भरण्यापोटी आणि वैयक्तिक जर हा विचार होत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये या परवाने वाढीमुळे आणि दुसरीकडे दारूची जी काही आता भाववाढ झाली त्यामुळे मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणात तस्करी महाराष्ट्रात दारूची सुरू झाली आणि यातून प्रचंड रेवणीचा लास होताना आपल्याला दिसतो आहे यावर कुठलाही उपाय नाही आहे हे सगळे एक्साइजचे अधिकारी हप्ता घेऊन परराज्यातील स्वस्ती दारू उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मध्य प्रदेशामध्ये दारूमध्ये आणि या दारूमध्ये जवळपास चाळीस टक्क्याचा दरामध्ये फरक आहे आणि सगळ्या बाउंड्रीवरच्या तो माल म मा, मराठवाड्यापर्यंत मा, मोठमोठ्या हॉटेलपर्यंत येतो आहे आणि तिथे ती -ति दारू विकली जात आहे त्यातून प्रचंड पैसा वसूल होत आहे आणि म्हणून मला वाटतं की एक्साईजमध्ये तो गोंधळ थांबवण्याची आवश्यकता होती मध्यप्रमाणे वाढवलेत भाववाढ वाढवली यामुळे रेवणी येणार नाही तर तस्करी आणि परराज्यातून येणारी जर दारू थांबवली तर सरकारला अधिक फायदा होईल आणि हे संख्या वाढवणं बार अधिक खोलणं अधिक संख्या वाढवून म्हणा लोकांची सेवा करतो असं दाखवत असतील तर मला वाटते लाडक्या बहिणींना दिलेले पैसे दुसऱ्या हाताने वसूल करण्याचा नवीन उद्योग सरकार करते आहे बहिणी तू हे घे आणि तुझ्या भावाच्या खिशातून मी काढून घेतो म्हणजे आजा मेला नातू झाला आणि घरचे दारचे सगळे बरोबर झालेत संख्या मोजली तर बरोबर व्हावी असा त्याचा उद्देश असावा हाँ तो नहीं रेवेन्यू तो घटेगा और घटेगा जैसे आप लोग उसके प्राइस बढ़ाते जाओगे अदर स्टेट के बारे में भी सोचकर वहाँ के प्राइस क्या तो है उसे फोर्टी परसेंट तक ले सकते अदर स्टेट में तो इसीलिए बाहर स्टेट से बड़े पैमाने में ये लेकर आई अपने राज्य में आती है केवल स्टेट के बाउंड्री पे नहीं आ रही तो बड़े बड़े होटलों में भी अगर आप ये कार्रवाई अगर करें त्रेस आदमी जाकर तो आपको मध्य प्रदेश का ब्रांड दिखेगा ये गुप जुप उसको बॉटलिंग भी करते जा रहे खुलेआम बेचे भी जा रहे सब एक्साइज के ऑफिसर इसमें इन्वॉल्व होते जा रहे तो इसका मतलब यही है कि वो लॉस है रहा मध्य प्रवाना देकर आप लोग ज़्यादा से ज़्यादा लोगों को दारू पेकर पैसा वसूलना चाहते हैं फिर लाडली बहन क्यों लाई लाडली बहन लाना और योजना लाके उनके हमारे बटवे में डेढ़ हज़ार रुपये डालोगे बहना के और भाई के जेब से दो हजार रुपए निकालोगे तो फायदा क्या है इधर एक तरफ देना और दूसरी तरफ से लूट लेना यही सरकार की इससे मंशा दिखती है सरकार बेईमानी करके ही चुनाव जीत रही है महाराष्ट्र का हो या बिहार का हो या दिल्ली का हो या हरियाणा का हो वो कुछ ऐसे है कि उनको धर्मांधता जातीयता फैलाकर चुनाव जीतना है मतदार सूची में हेराफेरी करके चुनाव जीतना है और वो चाहते हैं कि अपोजिशन के वोट जितने कम कर सकते हैं उतना कम करके क्योंकि ये जनता से चुनाव नहीं जीतते ये बेईमानी से चुनाव जीतते आ रहे हैं चाहे लोकसभा में सिक्सटी फाइव सीट में भी इन्होंने बेईमानी करके वहाँ पे अपने फेवर में रिजल्ट लिया नहीं तो दो के अंदर तब बीजेपी सिमट जाती थी यह सबका सर्वे था और 400 के आगे की बात करते हैं सवाल दूसरा यह है कि बिहार में जनता ने इनको नकारा है और ये नकार रहे तो ऐसी धानली करके मतदाता सूची में आ, आ, जो वोटर्स है अपोजिशन के वो कम करके ये निर्णय को अपने फेवर में सरकार करना चाहती है इसके तरफ हमारा अब ये मेरे ख्याल से देश में इस सरकार के खिलाफ में बड़ा लोगों में रोश है जनता उतर आएगी सड़कों पर जब इनको अपनी जगह बताएगी तभी ये सुधरेंगे नहीं तो बेईमानी करते करते ही ये चुनाव जीतते जाएंगे और लोगों का मैंडेट नहीं मिलने के बाद भी इस तरह का चुनाव में जीतने का नया फंडा इन्होंने हासिल कर लिया नहीं नहीं देखिए एक नाथ जी ने अपने आमदारों को मंत्रियों को अगर समझ दिया है तो अच्छी बात है पर उनके मंत्री उनके आमदार क्यों छपड़ रहे बाकी भी तो है पर कैमरे का रोग वो उनके तरफ क्यों है हो सकता है कैमरे का हाथ बीजेपी के हाथ में होगा तो कैमरे की नजर उधर ही जा रही होंगी ये आपस आपस में मनमुटाव जो है आपस की लड़ाई जो है हो सकता है शिंदे साहब को खिलाफ ये साजिश का भी एक प्रकार हो सकता है ऐसा मुझे दिखता है वास्तविकता सत्यता आने वाले दिन में पता चलेगा पर आज जो हो रहा है कि सब जगह में हर जगह में उनको ही टारगेट करके उनके निशाने पर उनको लेकर उनको क्या मजबूर किया जा रहा है वो मेरे से ज्यादा वो लोग अच्छे से बताएंगे जरा आप उनकी भी राय लीजिए